ह्यावेळेस थोडं विशेष आकर्षण हे ड्रोन शोचं राहील. हैदराबादातल्या एका कंपनीच्या माध्यमातून तीनशे ड्रोनचं अतिशय विलोभनीय अशा पद्धतीचं सिद्धरामेश्वराच्या चरित्रावरतीच त्या त्यांच्या ज्या घटना आहेत त्या घटनेचा शो आकाशामध्ये ड्रोनच्या लाईटच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवलं जाईल. तर त्याच्याबद्दल एक चांगली प्रसिद्धी आपण सगळ्यांनी द्यावी, जी सोलापूरकरांना नक्कीच ती भावेल अशा पद्धतीचं हा शो राहील. तशाच पद्धतीनं आधी सांगितलं तसं कृषी प्रदर्शनाचं माझे सहकारी श्री गुरु माळगे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे मोठ्या स्वरूपात आपण गेले सात आठ वर्ष करतो आहे, ते आता ह्या वर्षी आपणही सर्वांनी त्याला चांगली प्रसिद्धी दिली आणि मदत केली. त्या माध्यमातून कृषी प्रदर्शन प्रत्येक वर्षी त्याहून जास्तीत जास्त अशा पद्धतीनं यशस्वी होत चाललेलं आहे. त्यात सुधारणाही मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि लोकांचं ॲप्रिसिएशनही जवळजवळ यावर्षी एक लाख लोक त्या प्रदर्शनाला भेट देऊन गेलेले आहेत. असे असं अतिशय चांगला आहे. तो उपक्रमाला आपण नेहमीच प्रमाणे आपण साथ द्यावी अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो.